नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भिवंडी लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा यांचा विजय झाला. यावेळी आंबेडकरवादी कार्यकर्ते अजय सावंत यांनी त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि प्रभागातील नागरिकांना पेढे वाटत फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोष साजरा केला.
हा विजय जो आहे, हा विजय जनतेचा विजय आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती आणि हा विजय संविधानाचा विजय आहे. या भारत देशामध्ये जो कोणी स्वतःला दैव मानेल आणि स्वतःला एक शक्तिशाली आणि मीपणा दाखवेल, त्याला ही जनता इथे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जो हा बाल्यामाचा जो विजय झालेला आहे, बाल्यामानाही हार्दिक शुभेच्छा. आणि जनतेचा हा विजय आहे आणि जनतेचे मी खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा एकदा मी म्हणतोय का, हा संविधानाचा विजय आहे, जनतेचा विजय आहे. जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो!
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.